बघा प्रेक्षकाचा जनसागर किती आलाय. असोली साहेब, जनसागराचा महासागर झालेला आहे आणि सागराला उधाण आलेला आहे. एवढा आत प्रेक्षक आहे तेवढाच बाहेर प्रेक्षक आहे. दोन स्क्रीन लावल्यात बाहेर. हो हो, आणि पैलवान श्रीमंत भोसले व्यंकोबा तालीम इचलकरंजी अमृत भोसले मामांचा पट्टा गुणावती विजय. चला मान्यवर पाहुणे, आजच्या मैदानामध्ये 3 लाखाची नंबर 4 ची कुस्ती प्रारंभ होते. चला Sikandar shaikh तयारी करून चला. शिवराज लाक्षे, शेंडी कुमार, भोला ठाकूर आणि Sikandar shaikh, माऊली कोकाडे आणि आशिष होटा. चलो मल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर या मैदानामध्ये भारतातले एक उत्कृष्ट कुस्ती मैदान आयोजित केलं म्हणून युगेंद्र दादांचा मानाचा फेटा त्यांचा घेऊन आलेले आहेत. आणि मल्ल सम्राटांच्या शुभ हस्ते कुस्ती लागेल आणि फेटा बांधायला सुद्धा आप्पा जातील. 6000 कितवा आप्पा? 6000 6018वा मानाचा फेटा घेऊन आलेले युगेंद्र दादांना. युगेंद्र दादांना विनंती, आपण आतमध्ये या. तुम्हाला फेटा बांधून तुम्हाला तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है. तमाम पैलवानांच्या वतीनं त्यांचा हा मानाचा फेटा आहे. 1997 पासून हा फेटा बांधतात ते. युगेंद्र दादांना विनंती, आतमध्ये या, आतमध्ये या. जिथं जिथं कुस्ती कमिटी आहे, जिथं जिथं यात्रा कमिटी आहे, जिथं जिथं आयोजन कमिटी आहे, आयोजन कमिटीला फेटा बांधला जातो मल्लसम्राट रावसाहेब बाप्पा मगर यांच्या माध्यमातून.
विद्या प्रतिष्ठाचे तरुण तडफदार खजिनदार युवा नेते युगेंद्र पवार यांचं मैदानामध्ये आगमन होत आहे.
शाबास शाबास. आणि balu bodke pailwan गुणावरती विजय झालेला. मानाचा फेटा महाराष्ट्राच्या लाडक्या युवा नेत्याला.